सगळ्या परिसरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपल्या लेक असलेल्या अदितीच्या पाठीमागे मतदान रूपी आशीर्वाद उभे करावे अशी विनंती करण्यासाठी जी काय कॉर्नर सभा होत आहे, याला उपस्थित असलेले बाळासाहेब देवेंद्रजी साने, शांती शिंदे, सामंत साखर, माझ्या सर्वच माजी नगराध्यक्ष भगिनी, महिला भगिनी, सर्वच गावाचे अध्यक्ष, तरुण मंडळाचे अध्यक्ष, महिला मंडळाचे अध्यक्ष, वेगवेगळ्या परिसरातील पकडांचे सर्व प्रमुख, पत्रकार मित्र आणि उपस्थित माझे तमाम श्रीवर्धनवासीय नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, गणरायाचं आगमन झालं त्यावेळेला सप्टेंबर महिन्याची रक्कम जमा झाली आणि ज्याला भाऊबीजेचा एक पवित्र सण, ज्या दिवशी भावाला ओवाळणी माझी माय माऊली करत असते, तर महाराष्ट्रातल्या 2 कोटी 40 लाख महिलांच्या खात्यात पहिल्यापासून शेवटपर्यंत 7,500 रुपये त्या ठिकाणी जमा झाले. आज ही योजना पुढे ठेवण्याचा मानस राज्य सरकारने केलाय. 1500 वरनं 21 वर्षावरती. ज्यांनी विरोध केला, ज्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सातत्याने सांगितलं की 1500 रुपयामध्ये तुम्ही महिलांना लाचार बनवताय का, महाराष्ट्रातल्या काबाड कष्ट करणाऱ्या महिलांचा हा अपमान उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना पक्ष असेल, पवार साहेबांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, या सगळ्या नेत्यांनी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम कष्टकरी असलेल्या महिलांचा एक तऱ्हेचा अपमान त्या ठिकाणी केला. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरतोय. खासदार झाल्यापासून 2-3 वेळा श्रीवर्धनमध्ये येतात, प्रदेशाध्यक्ष म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरलो, जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने फिरलो आणि महाराष्ट्रात लोकसभेचं वातावरण आता पूर्णपणाने बदललं. त्याला एक अपप्रचार केला गेला की देशामध्ये पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचं सरकार आलं तर देशातील संविधान धोक्यात येईल, संविधान बदललं जाईल. पण आम्ही नेहमी सांगत आलो आणि आजही सांगतोय, काल कार्तिकी पौर्णिमा झाली, आज चंद्र आपण वरती सहज बघा, शीतल चंद्र आज दुसरा दिवस आहे पौर्णिमेचा, पूर्णाकृती चंद्र आज शीतल छाया जगावरती आणि देशावरती करतोय. त्याला साक्षी ठेवून सांगतोय की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना अबाधित राहील. हा निर्णय आज या ठिकाणी निश्चित आहे. तरी सुद्धा शासकीयतेचं वातावरण निर्माण केलं गेलं. आजही ही योजना राबवताना सर्वांच्यासाठी ती योजना आहे. मुलींच्या शिक्षणाचं दालन त्या ठिकाणी पूर्णपणे उभं करण्यात आलं आणि त्याच्यातून जनमानसामध्ये एक वेगळी ताकद उभी राहिलेली तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. या शहरामध्ये सुद्धा अनेक वर्ष मला सेवा करण्याची संधी मिळाली. जसवलीला रुग्णालय होतं ते श्रीवर्धनमध्ये आपण आणलं, सुंदरशी इमारत केली, 50 खाटांचं रुग्णालय केलं. करोनासारखं महामारीचं संकट जगावरती आलं, त्याला ऑक्सिजनचं प्लांट त्यांनी बसवला, डायलिसिस सेंटर सुद्धा श्रीवर्धनच्या ठिकाणी त्या ठिकाणी सुरू आहे. हे केलं म्हणजे मेहरबानी नाही, कर्तव्याच्या भावनेतून श्रीवर्धनकरांनी जी काय आज सेवा करण्याची संधी लोकसेवक या नात्याने दिले, त्या सेवेची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून उचललेली ती पावलं त्या ठिकाणी. सगळ्या शाळा बघा नगरपालिकेच्या मालकीच्या आज अद्ययावत पद्धतीचे उभा राहायला पाहायला मिळतात. या गावामध्ये सर्व समाजाचे नागरिक गुण्या गोविंदाने राहतात. प्रत्येक पाखाडीला, प्रत्येक समाजाला ज्या ज्या पद्धतीचं समाज मंदिर हवं होतं तेथे देण्याचा प्रयत्न झालाच. श्रीमंत बाळाजी पेशवे जे याच शहरामध्ये जन्माला आले आणि नंतर छत्रपतींचं राज्य त्यांनी त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये अटकेपार नेण्याचा प्रयत्न केला, त्या श्रीमंत बाळाजी पेशव्यांचं स्मारक अतिशय योग्य पद्धतीने उभारण्याची कल्पकता आदितीने दाखवली. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सगळे इतिहासप्रेमी नागरिक या माझ्या श्रीवर्धन शहरामध्ये पर्यटक येतील, निळा शहर असलेला समुद्र त्याचा आस्वाद घेण्यासाठी येतील. म्हणून आज अतिशय उत्तम चौपाटी उभी केली. मला खूप समाधान वाटतंय. सावंत, तुम्ही मगाशी बोललात आणि माझ्या तरुण मित्रांनी मला पत्र दिलंय, भावेशच्या आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी. त्याच्यामध्ये इतर काय गोष्टी लिहिल्या त्या मला आहेतच, पण तुम्ही असं सांगितलं की इथपर्यंत रेस्ट हाऊसच्या फूटपर्यंत आपण सौद्योगिकरण केलंय, ते इथे यावं असं लिहिलं ना याच्यात, हो ना? परत काय विचारतोय नाही तर परत म्हणायला नाही लिहिलं. शब्द देतो सुनील तटकरे, पुढच्या वर्षभरामध्ये हे काम त्या ठिकाणी झालेलं असेल, शब्द या ठिकाणी. तुम्ही सांगितलं या सगळ्या परिसरामध्ये भंडारी, माळी, कुणबी, कोळी, ब्राह्मण, खारवी, नाभिक या समाजाशी निगडीत असलेले सगळे नागरिक आहेत. त्यांच्यासाठी निगडीत असलेलं शिल्प तयार करा. आचारसंहिता संपेल त्याच्या चौथ्या पाचव्या दिवशी एक असा आर्किटेक्ट येईल, तो असं शिल्प तयार करेल की तुम्ही सांगितलेला प्रत्येक भावनांचा प्रतिबिंब असलेलं शिल्प त्या ठिकाणी असेल. आणि होळीला, शिमग्याला ज्या वेळेला आपले मुंबईकर येतील त्यावेळेला हे शिल्प या ठिकाणी लोकार्पित केलं जाईल, असा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो. मी जे बोलतो ते करतो आणि जे करता येईल तेवढं.
मागच्या सभेला बोललो, 100% इच्छाशक्ती लागते त्यासाठी.
माझ्याकडे इच्छाशक्ती आहे, संवेदना आहे, मन पण आहे आणि मन जाणून घेण्याचं मन कवडा पण मी आहे. त्या शेवटच्या टोकावरती बसलेल्या माझ्या सहकाऱ्यांच्या मनात काय आणि माझ्या मायमाऊलीच्या मनात काय, त्यांच्या आसऱ्याच्यावरती काय ते समजलं नाही तर मग 40 वर्ष काम करून उपयोग काय?
म्हणजे हाय म्हणून लेटर दिला
ते लेटर दिलं, त्याचा योग्य तो उपयोग होईलच. पुन्हा जे काय सातबारा कुठला काय आणलेला असेल, पक्की घरं असेल, ते सुद्धा काम मार्गी लागलं जाईलच. पाच रस्ता विभागातील काय त्याच्यातली अडचण असेल ती मी दूर करेन, काळजी करू नका. तिसरा महत्वाचं पत्र मला भूमिपुत्रांनी दिलंय. त्याने असं म्हटलंय, दिघीपोर्टचा कारखाना किंवा पर्यटनावरती आधारित असलेले रोजगार. आता खरं सांगू काय, मी 2009 सालामध्ये आलो होतो ना, त्याला आमच्या पळद्यांच्या हॉटेलमध्ये राहायचे आणि तिथं सभा व्हायच्या त्या सगळ्या पत्राच्या शेजारी. आता श्रीवर्धनमध्ये न मोजता येणारी इतकी लॉजिंग बोर्डिंग सगळं झालं. 15 वर्षाच्या अथक मेहनतीला तुम्ही श्रीवर्धनकरांनी घेतलेल्या मेहनतीचं, कष्टाचं आणि तुमच्या कल्पकतेचं ते द्योतक आहे असं माझ्यासारखा कार्यकर्ता. पर्यटक येतात. आज मी बघितलं तर मला राहायचं होतं मुक्कामाला, पडवांच्या हॉटेलमध्ये सांगितलं तर जागा नाही म्हणाले आणि कुठंच नाही. आज हरिहरेश्वर पासून ते अगदी माळवटीपासून मी सगळीकडे बघितलं, मला राहायचं आहे तर इतका हाऊसफुल आहे. आता हा सुद्धा रोजगार निर्मितीचा एक भाग आहे. बघा, मी शाकाहारी आहे त्यामुळे मला बिरडा आणि उकडीचे मोदक एवढंच माहिती आहे, पण एकेकाळी मी सुकट भाकरी पण खाल्ले, आंबाडी सुकट पण खाल्ले, सोडे पण खाल्ले, मजबूत खेकडाही खाल्ला आहे, सुरमई पण खाल्ले आणि पापलेट पण खाल्ले.
खेकडा.
आज जे काय पर्यटक येतात ते यासाठी सुद्धा येतात, निसर्गाचा आस्वाद घेतात, त्याचबरोबर ते अशाही याची वृद्धी होते. म्हणूनच आपण बोरगाव कोळीवाडा असेल किंवा जीवना कोळीवाडा असेल, अत्याधुनिक पद्धतीच्या मच्छीमारांच्या जेटी त्या ठिकाणी उभ्या करतो आहोत. पण त्या मच्छीमारांच्या जेटी आहेतच, पण पर्यटकांना आकर्षित करतील अशाही त्याच्यामध्ये सोय आहे. तुम्ही मागणी केली त्या ठिकाणी फिश कोल्ड स्टोरेज, कोलंबी पूरक असलेले प्रशिक्षण, हे कोल्ड स्टोरेजही होईल, फिश प्रोसेसिंग पण होईल आणि त्याला लागणारं प्रशिक्षण याच वर्षी सुरू होईल असा शब्द सुद्धा या ठिकाणी. आदिती तुमची लेख बघा, त्यांनी रोहायला प्रयत्न केला. लॉरेल नावाचा आता काही माझ्या भगिनी असतील तर त्यांना माहिती आहे की अशी कंपनी आहे की जी जगातली एक विख्यात कंपनी लॉरेल. तिने रोह्यातल्या एक 10 मुलींना त्या कोर्स करायला पाठवलं. 10 मुली कोर्स करून आल्या. तिने वेगवेगळा फंड कव्हर केला आणि मुंबईमध्ये लॉरेलचं जसं हे असतं पार्लर, तसं अद्ययावत पार्लर आज रोह्यामध्ये उभं केलं. हे एवढ्यासाठीच उभं केलं की त्याच्यातून आपापच महिलांच्या रोजगाराला संधी मिळेल. आज इथे जे पर्यटक येतात ना, हे 2-3 दिवस राहिले तर त्यांच्यासोबत येणाऱ्या त्यांच्या पुण्या मुंबईच्या भगिनी सुद्धा या पार्लरमध्ये व्यवसाय करू शकतील. तुम्ही जे मला सांगितलं की गारमेंट, तिने रोहायला सुरू केलं गारमेंट, आताही आपल्याला मी आश्वस्त करतोय की गारमेंटचं दुसरं एक युनिट माझ्या श्रीवर्धनमध्ये उभा केलं जाईल असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी देऊ शकतो. आपले हे जे काही दोन, विशेष करून जीवना कोळीवाडाचं बंदर होणार आहे, तिथे कोल्ड स्टोरेजचं युनिट मला आणायचं. फक्त मच्छीमार संस्थांनी एकत्रित यावं, त्यांना NCDC कडून लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी दिल्या जातील, त्याला सबसिडी सुद्धा आहे. आणि कोल्ड स्टोरेज जर काय तयार झालं, या राज्याला सर्वाधिक उत्पन्न परकीय चलन मिळतं 1000 कोटी रुपयाचं, ते तुमच्या आणि माझ्या कोकणातल्या 720 किलोमीटर लांबीच्या त्या किनारपट्टीतून कोळी बांधव जे काय मच्छीमार करतात, 1000 कोटी रुपयाचं परकीय चलन आपल्याला मिळतं. पण तीच मच्छी ससून टाकला जाते किंवा कुठे जाते, इथेच जर काय कोल्ड स्टोरेज झालं तर त्याचा दर अधिक वाढेल आणि मग आज परकीय चलनाच्या मार्फत जे उत्पन्न मिळतं त्याच्यातला काही वाटा माझ्या श्रीवर्धनमधल्या या कोळी बांधवांच्यासाठी सुद्धा निर्माण करता येईल. माझ्या डोक्यातच हे आहे. दिघी पोर्ट आता औद्योगिक वसाहत होणार आहे, ती फक्त दिघीला नाही तर दिघी असेल, आगरदांडा असेल, म्हणजे श्रीवर्धन, मुरुड, म्हसळा, तळा, रोहा, माणगाव या ठिकाणी 10,000 एकरवरती औद्योगिक वसाहत होणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की मी मंत्री असताना निर्णय घेतला की माझ्या कोकणात कारखाने येतील, पण एकही प्रदूषण करणारा कारखाना येऊन द्यायचा नाही, हा निर्णय घेतला. प्रदूषण विरहित कारखानदारी येईल, रोजगाराची साधनं निर्माण होतील. आता या औद्योगिक वसाहतीमध्ये काय कारखाने होणार आहे? तुम्ही मला 18व्या लोकसभेमध्ये पाठवलं. दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉरचं ऑफिस दिल्लीमध्ये पण मुंबईमध्ये आहे, त्यांच्या जवळ मी आता डिसेंबर महिन्यामध्ये बसेल. कुठले कारखानदार येतील बघा. मी आमदार झालो, मंत्री झालो, SNDT विद्यालय इथे सुरू झालं मुलींच्या, ITIची इमारत सुद्धा या गावामध्ये झाली. वडघर पांगोलीच्या परिसरामध्ये ते SNDT कॉलेजची इमारत त्या ठिकाणी होती. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीत आता इथे रणरावत हायस्कूल आहे, इथेही कॉलेज आहे. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये आपण असं बघतो की आता अंगणवाडी सेविकेची जरी जाहिरात निघाली, पोलीस पाटलाची जाहिरात निघाली, तरी BCom आणि BA झालेली मुलं आणि मुली अर्ज करतात. रोजगाराच्या निर्मितीसाठी रोजगार प्रमुख अशा पद्धतीच्या कोर्सेसची आवश्यकता आहे. माझी विनंती राहील, श्रीवर्धन शिक्षण प्रसारक मंडळ राहील, इथे असलेल्या सगळ्या विद्या शैक्षणिक संस्था राहील, या पुढच्या कालावधीमध्ये येणाऱ्या कारखान्याच्या मध्ये जे कुशल कामगार लागतील, जे तंत्रज्ञ लागतील, त्याच्यासाठी लागणारे सगळे कोर्सेस इथल्या शैक्षणिक संस्थेने अर्ज द्यायचा आणि सुनील तटकरेंनी भारत सरकारकडनं परवानगी आणून द्यायची. हे काम पुढच्या वर्षभरामध्ये होईल. जे कारखाने उभे राहतील त्यावेळेला इथला कुशल कामगार त्या कारखान्यामध्ये जाईल. आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीची कल्पना घेत आपण उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये काम करण्याचा प्रयत्न करू. सागरी महामार्ग, एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सागरी महामार्गाची कल्पना पाहिली. रवींद्र राऊत साहेबांसारखं अभ्यासी नेतृत्व याच गावाने संबंध श्रीवर्धन मतदारसंघाला नव्हे रायगड जिल्ह्याला दिलं. मी पाहिलं ते शिक्षण आणि बांधकाम खात्याचे सभापती होते 72 ते 78. 80 सालापासून राऊत साहेब आमदार झाले. 95 सालामध्ये दुर्दैवाने त्यांचा पराजय झाला, पण त्यांची विलक्षण अशी हातोटी होती, प्रशासनावरती वकूब होता जसा अंतुले साहेबांचा होता. मला नशीब मिळालं माझ्या वडिलांच्या सोबत काम करताना की तसंच प्रशासन मला एक या श्रीवर्धनची परंपरा श्रीवर्धन, श्रीवर्धन म्हणजे प्रत्येक गोष्टीचं असं वर्धन वाढत जातं. कलेकलेने चंद्र जसा वाढतो, मी मगा सांगितलं तसं श्रीवर्धनचं आहे. श्रीवर्धनमध्ये येणं आणि श्रीवर्धनमध्ये काम करणं हे सुद्धा इथे लागतं. ते माझ्या इथे लिहिलं होतं, आदितीच्या इथे लिहिलं होतं, म्हणून तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. हे सुद्धा एक भाग्य आहे. पण भाग्य म्हणून फक्त अभिमान बाळगणं एवढ्यासाठी नाही, तर त्याच्यातून आपल्याला मिळालेला अधिकाराचा वापर कसा करता येईल याच गोष्टीवरती भर ठेवण्याचा प्रयत्न हा पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच होईल. 9 सालापासून मी निवडणुका लढतोय, पण जेवढं मताधिक्य श्रीवर्धन शहराने यापूर्वी मला कधी दिलं नव्हतं, ते मी पडणाऱ्या असा आभास करणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक मताधिक्य माझ्या श्रीवर्धन शहराने दिलं, याचा मला अभिमान आहे.
त्याच्या कुठल्या अलिबागला मी होतो आणि 20व्या राऊंडच्या नंतर श्रीवर्धन लागतं, श्रीवर्धन मतदारसंघ 20, 21 या 22व्या फेरीत श्रीवर्धन शहरला. आणि तोपर्यंत मी बऱ्यापैकी मताने प्रशांतजी, देवेंद्रजी मी पुढे गेलो. पण ते श्रीवर्धनचा मतदारसंघ पहिला पेणच्या मागे श्रीवर्धनची मत. श्रीवर्धन शहरला माझ्याकडे आकडेवारी होती मागच्या वेळची आणि आताची, त्याला तिथे बसलेला. आता हा रवी चाळके कुठे आहे? हा आत होता आणि आता हा श्रीवर्धनला पाहुणा म्हणून आहे. आता तुमचा शिवधन झाला, होयकर सुटले, पाहुणा झाला, गमतीचा भाग सांगतो. तो तिथून मला साहेबांनी त्यांनी सांगितलं, तिथूनच ओरडला, साहेब श्रीवर्धन शहरात असे हात दाखवले, भरभरून शिवधनकरांनी प्रेम दाखवलं. मला विश्वास आहे की या वेळेला माझ्याही पेक्षा जास्ती अधिक आशीर्वादाची ताकद आपल्या लेकीच्या पाठीमागे. 3 दिवस राहिले, 17 तारीख, 18, 19, एक दिवस सकाळच्या पोटी फक्त सकाळच्या वेळेला घरात आहे, जाऊ द्या मतदान करा आणि मग परत. एक दिवस नाहीतरी मंगळवार आहे ना, कुठला वार आहे? बुधवार आहे. वार पण चांगला आहे, वार पण चांगला आहे. पण त्या दिवशी त्यातल्या त्यात पर्यटक असले बघा, ते सारखं असं असं करा, तरी सुद्धा सकाळी 7 वाजता मतदान होता. आणि महाराष्ट्रातल्या मी बघतोय सगळीकडे, माझ्याकडे सुद्धा सर्व येतात वेगवेगळ्या मतदारसंघात, तुम्ही कोणी वाईट वाटून घेऊ नका. महाराष्ट्रामध्ये पुरुषांच्या मतदानाचं प्रमाण जे आहे महायुतीला आणि महाविकास आघाडीला हे असं कटोकट आहे, कटोकट. पण महिलांच्या मतदारसंघाची 288 मध्ये सर्वे येतो ना, तर महिला 70% महायुतीला आणि 30% विरोधकांना, इतका फरक आहे. महाराष्ट्रातल्या माय माऊली ज्याला मतदानाला जातील त्या दिवशी जिथे घड्याळ असेल तिथे घड्याळ, धनुष्यबाण असेल तिथे धनुष्यबाण, कमळ असेल तिथे कमळ, वरती बटन दाबत पुन्हा एकदा महायुतीलाच विजय करतील याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका नाही. या वेळेला सुद्धा विक्रमी मतदान शिवधनने करावं. तसं आदिती या शहरामध्ये जवळपास प्रत्येक आखाड्यात, प्रत्येक आळीत, प्रत्येक ठिकाणी गेली जवळपास. त्या दिवशी तर 35-36 ठिकाणी ती गेली. तरी पण मी आलो. का आलो? मला चैन पडत नाही जोपर्यंत तुम्ही दिसत नाही तोपर्यंत मला समाधान वाटत. आता मी का आज आलं पाहिजे होतं अशातला का भाग नाही, तुम्ही सर्वांनी निर्णय घेतलाच होता, पण मी आलो. इथे आल्यावर तुम्हाला बघितलं. बघा, सकाळपासून माझ्या 16-17 सभा झाल्या, गेले महिनाभर रोज सभा आहे. दिवसभर इतका थकवा आला होता इथून निघताना आता जेवणेश्वरमधून, पण इथे तुम्हाला बसल्यावर अख्खा थकवा गेला. टॉनिक घेतल्याच्या नंतर जे झालं नसतं ते तुम्हाला भेटल्यावर झालं.
हे प्रेम आहे आणि हा विश्वास आहे. अतूट अशा नात्यावरती पुढची वाटचाल आपण सगळेजण करूया. आणि हे जे काय मला लिहून दिलेलं आहे हे माझ्याकडे आहेच, पण ते आता माझ्या इथे पण गेले आणि इथे पण आहे. हे बघा, ही दोन अवयव आहेत. काही ना हे असतं पण हे नसतं, काही ना हे असतं आणि हा रिकामा असतो. माझ्याकडे नशिबाने दोन्ही आहेत, ते शाबूत आहेत आणि जोपर्यंत ते शाबूत आहेत तोपर्यंत तुमची अखंडपणाने सेवा केली जाईल. इथे मांडलेल्या सर्वच गोष्टीची पूर्तता पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल. पण मला एक गोष्टीचं समाधान आहे की ह्या गोष्टी व्हाव्यात असं तुम्ही मांडायला लागला. पूर्वी मांडण्याची सुद्धा प्रक्रिया नव्हती, कारण आम्हाला मिळेलच काय अशी शंका असायची. तुम्ही मांडलं याचा अर्थ तुमच्या जागृती झाली, ती जागृती करण्यामध्ये मला यश आलं असं मी या ठिकाणी मानतो. बाकी हे अशाच पैकी आपण सर्वजण मिळून एकत्रितपणाने या शहराचा, या सगळ्या परिसराचा चेहरा मोहरा बदलूया. प्रदूषण विरहित कारखानदारी आणणं आणि पर्यटनावरती असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं, सागरी महामार्गाची कल्पना केल्याच्या नंतर असे 93 पॉईंट आधी त्यांनी तयार केलेत की त्या रस्त्यावर प्रवास करणं म्हणजेच लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये, सॅन फ्रान्सिस्कोमध्ये किंवा पॅरिसमध्ये प्रवास करताना जेवढा आनंद मिळत असेल त्याच्यापेक्षा जास्त आनंद माझ्या श्रीवर्धनच्या परिसरामध्ये आलेल्या राज्यातील नव्हे तर देशातील आणि आंतरराष्ट्रीय पर्यटक घेतील अशा पायाभूत सुविधा निर्माण करण्याचं काम आपल्या आशीर्वादातून, सोमजाई मातेच्या कृपेतून मला करण्याचं सामर्थ्य मिळावं एवढी विनंती करतो. न चुकता घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत आपल्या कन्येला, लेकीला पुन्हा एकदा आपल्या सर्वांची सेवा करण्याची संधी महायुतीचे उमेदवार म्हणून द्या एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.